गाशील
तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं पुन्हा एकदा आपल्या कोकणी सुयोग चॅनलवर. तर आजचा डे आहे पाय दिवस पाचवा. तर सकाळी मामीने आणि वाच्याने स्टार्टिंग घेतलीच होती, तर मी जरा बाहेर गेलो. तर आता आज घरी ते आपला तिकडून बघितलंच असेल तुम्ही, तो आपला कुठे गेलेलो ते अक्कलकोटचा ब्लॉग. तर सकाळी पाच वाजता आलं. तर मग आता बघू.
शिव शूट करतोय. शिवचा मामा गेलाय बाहेर. शिव शूट करतोय.
D D
कितवा दिवस आहे आज? चौथा. शिव आमचा शूट करतोय. डोळा दाखवतोय, फक्त डोळा, नोज दाखवतोय. ऍपल, ऍपल दाखव, ऍपल तर दाखव, ऍपल, ऍपल दाखव, धर दाखव. अच्छा अच्छा अच्छा, हे ऍपल खा खा. हं, मस्त आहे, छान आहे, बोल छान आहे, छान आहे ना? नको. हाय बोल, हाय हाय.
हाय.
कसे आहात विचार, कसे आहात? शिवचा मामा कुठे गेलाय? शिवला गाडी आणायला गेलाय.
गाडी
किती गाड्या पाहिजे शिवला?
चा हा देवाजे देवाजे
चार पाहिजे. कसे दाखव दाखव. आज आम्हाला शूट करायचंय, शिवला आमच्या शूट करायचं.
हे
हाय हाय कर, हाय कर, हाय हाय.
हाय हाय
मामा कुठे गेला?
गाडी
गाड्या आणायला गेला. किती गाड्या पाहिजे?
चा हा
चार. मामा नाही तर शिव व्लॉग करतोय ना. घे. One
One, two, four, three, four, five,
three four five six seven eight nine eight.
six, six, two, गाडू हा गाडू
काय पाहिजे तुला? काजू पाहिजे. अजून फक्त काजू बस झालं.
नो
गाई आले तुला?
हा नो नाही
गाई आले काय नाही? ऍपल का?
नाही
ऍपल का नको?
नको नको
का का नको?
नको
बाय कर मग, बाय.
बाय
मामा ब्लॉग करेल आता पुढचा. बाय कर, बाय.
बाय
नीट कर असा.
बाय
बाय. शिव बोल, शिव.
शी
पिल्लूला आणलेली आहे. किती गाड्या? चार गाडी. किती पिल्लू? फोर. फोर आणले ना? फोर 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 गाडी आणले. फोर दाखव का? हा गाडी बघू आता आपण गाडी.
बांधकाम चालू करणार आहे आता.
हम्म <laughs> बांधकाम चालू करणार आहे. ही आमची पिल्लूची बाईक. हे ते जेसीबी कुठे आहे? जेसीबी हे जेसीबी कुठे आहे?
कटरात.
हा बघा जेसीबी बघा कुठे लपलाय हा आमचा जेसीबी. अरे four four one two three four.
One, two, one, two,
one two one two
कसा नाही, one two pillow one two three four ना. तुला कुठली गाडी आवडली? गाडी आवडली पिल्लू?
मला ते
कुठली गाडी आवडली? ऐ कुठली गाडी आवडली तुला सांग ना.
three,
सगळे
four.
JCB सांग.
जेसीबी. हा काय जेसीबी आणि हा काय? हा ट्रक ब्लाइंड एरिया. अच्छा, म्हणजे जे काम चालू असतं तिथे लावतात ते. आणि हा आहे वर्कचा वर्क ट्रान्सपोर्ट व्हेकल आहे. आणि हे काय? हे स्टंट बाईक आहे. स्टंट बाईक स्टंट बाईक आहे ही.
हा पिल्लू आहे.
कशी चालते माहिती आहे का? हा हा पण हालतो, हा पण हालतो.
डुबुक करत ना,
हे हा पण कसा हालतो माहिती आहे का?
डुबुक डुबुक.
अरे चल ना.
मी दाखवू
उआ. हा पण हालतो. हा बघा.
आता काय करतो?
आणि हे असा ट्रक जातो, हे हा जातो. आणि जेसीबी बघा, जेसीबी. अरे चल गेला. आणि अरे ए आबा,
हा. असं नाही बस.
थोडे थोडे आमचे आवाज बसलेले आहेत, थोडं ऍडजस्ट करून घ्या, कारण की अक्कलकोटला गेलेलो तर सर्व क्लायमेट आणि पाणी वगैरे चेंज, त्याच्यामुळे आवाज आमच्या दोघांचे चेंज झाले.
नाही याच्यावर बसव. डाळ त्याच्यात आहे.
माहिती नाही, बघायला लागेल. हा बघा, याने जेसीबी कुठं लावलाय? जेसीबी. ए जेसीबी यांना उचल तू असा. चल उचल उचल. हा बघ मामी बघा, मामीने कसं ठेवलं. थांब ये जेसीबी, तुला शूट करायचं आहे. नीट पकड आहे. कसा पकडलाय? थांब दाखवतो कसा पकडायचा. असं पकड मोबाईल. हा दाखव. हा इथं पकडायचं, इथं असं पकडायचं. असं.
असं पकडायचं, असं पकडायचं, ट्रेनिंग घेते. असं पकड. कॅमेरा हात पकडे हो पिल्लू, मग दिसणार कसं? असं पकड. कॅमेरानं हात काढ, याला हात नाही लावायचा. हे बघ, असा पकडायचा मोबाईल. बघ इथं, फक्त इथं पकड, फक्त इथं नको. हा खाली पकड, हा पकड, इथं पकड. हा हे काय बोट येतोय, इथं खाली पकड. हा शाबास. आता कर, दाखव. हा दाखव. हे मामी काय बघते, काय बघते मामी?
शिवला.
शिवला, शिवला बघते मामी. गाडी दाखव. हा किती गाड्या आहेत?
चार.
चार, फोर. आईला बोल, काय करते आई? दाखव आईला.
आता काय?
आई काय करते?
काय करू मम्मा?
दिसतच नाही. जेवण बनवते, सांग, जेवण बनवते.
जेवण जेवण
यश दाखव,
आता
जेवण जेवण
दाखव.
आता.
अरे असं कर, असं असं दाखव. हा दाखव.
जेवण जेवण. डोसा माझ्या मम्मासाठी.
ओके डोसा, Thank you बोल, thank you. हा हा डोसा, डोसा बघा बोल, डोसा बघा बोल, डोसा बघा बोल.
बघायची बघायची बघायची. बघा. छान छान.
पिल्लो शिव शूट करतो आमचा. तू बोल, लाईक करो बोल. <laughs> इथं पकड, इथं इथं. हा, खा पटापट खा. दिसतोय आम्ही. बोल, सर्व कसे आहेत? मामी दाखव, हे कोण आहे? ठेवा आता, ठेवा घरी. कोणीकडे पिल्लो? बाय बाय कर मग यांना. हे बाय इथं, इथं बाय बाय कर, इथं इथं बाय बाय. शिव बोल, शिव भेटू.
शिव.
ओके ओके. तुला आवडली बाईक? चला आपण बाईकवर जाऊ. हा ओके, चला आईला बाय बाय कर. हा ब्लॉग आता इथे आपण एंड करू. थोडा आवाज वगैरे बसल्यामुळे काय जास्त शूट नाही केला आणि एक थोडा प्रॉब्लेम आल्यामुळे सकाळी तिकडे गेलो, तर थोडा आरामच केला तिकडून आल्यापासून. आज सुट्टी पूर्ण <laughs> आरामात गेलेली आहे. तर आता हा आपला दिवस संपलाय. तर कसं वाटलं ते कमेंट करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू आता आपण डे सिक्समध्ये.